सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेमध्ये अधिकारी घेणार ऑनलाईन चाचणी. महाराष्ट्रातल्या सर्व शाळेमध्ये अधिकारी NIPUN अंतर्गत पडताळणा चाचणी घेणार आहे. ही चाचणी अधिकारी स्वतःच्या मोबाईलमध्ये जे NIPUN ॲप आहे ते NIPUN ॲप डाउनलोड करून त्या NIPUN ॲपद्वारे चाचणी घेणार आहेत. ही पडताळणा चाचणी यामध्ये वाचन, लेखन व गणन या क्रियांची विद्यार्थ्यांची पडताळणी होणार असून पुढच्या 10 दिवसामध्ये ही संपूर्ण महाराष्ट्रात चाचणी घेतली जाणार आहे. वर्ग दुसरी ते पाचवीसाठी ही चाचणी होणार असून यामध्ये नेमके कोणते विद्यार्थी घेणार, किती विद्यार्थी घेणार, या सगळ्या बाबी आपण या व्हिडिओत अगदी थोडक्यात चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो की प्रत्यक्षात अगदी ठराविक वेळ दिलेला आहे अधिकाऱ्यांना, तेवढ्या कालावधीमध्ये ही चाचणी घ्यायची आहे. त्यासाठी प्रत्यक्षात आपण मोबाईलच्या ॲपमध्ये जाऊया, बघू. बघा, हे बघा, आपण मोबाईलमध्ये आलेलो आहे आणि मोबाईलमध्ये NIPUnmaharashtra हे ॲप डाउनलोड केलेलं आहे. या ॲपमध्ये प्रत्यक्षात जाणार. या ॲपमध्ये आल्याच्या नंतर इथे आपल्याला प्रत्यक्षामध्ये म्हणजे अधिकारी चाचणी घेणार आहे. शिक्षकाची इथं कोणत्याही प्रकारची भूमिका नसेल, फक्त विद्यार्थी उपलब्ध करून देणं ही शिक्षकांची भूमिका असणार आहे. तर बघा मित्रांनो, पुनर्चाचणी नोंदणी, अधिकारी त्यांना जे सेटिंग सांगितलेलं आहे ते सेटिंग करणार, ते पुनर्चाचणी नोंदणी ओपन करणार. ओपन केल्यानंतर इथं प्रत्यक्षामध्ये आपल्याला यामध्ये ज्यावेळेस पर्यवेक्षकीय चाचणी घ्या, ज्यावेळेस चाचणी घ्या म्हणेल त्यावेळेस तिथं त्यांनी निवडलेल्या शाळा येतील. उदाहरणार्थ इथं एक शाळा निवडली, इथं वर्ग दिसतील, वर्ग दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी, पाचही वर्ग दिसतील. आणि किती विद्यार्थी घेणार तर खाली सूचना दिलेली बघा, प्रत्येक तुकडीतील 15% किंवा किमान 10 विद्यार्थी यापैकी जे जास्त असेल तेवढे अथवा 10पेक्षा कमी पट असल्यास जेवढे विद्यार्थी आहे, 7 आहे, 8 आहे, 9 आहे, त्या सगळ्या विद्यार्थ्यांची चाचणी अधिकारी घेणार आहेत. मित्रांनो, ही चाचणी घेत असताना बघा, उदाहरणार्थ इथं वर्ग चौथी आहे, आपण चौथीवर क्लिक केलं तर या पद्धतीनं इथं विद्यार्थी ओपन होणार आहे. या पद्धतीनं प्रत्यक्षामध्ये विद्यार्थ्यांची चाचणी होणार असून या चाचणीमध्ये बघा याच्यामध्ये काय काय चाचणी घेणार आहे तर बघा, संख्यावरील क्रिया, लेखन, वाचन व संख्याज्ञान यावर चाचणी घेणार असून संख्यावरील क्रिया हे सगळ्या प्रकारचं जे आहे हे सगळं ऑनलाईन असणार आहे. बघा, तर त्या पद्धतीनं प्रत्यक्षामध्ये आपल्याला इथं विद्यार्थी हजर ठेवायचेत. इथं कोणते विद्यार्थी आहे तर ते आपल्याला इथं समजत नाही, प्रत्यक्षामध्ये त्या दिवशी ओपन केल्यावर लक्षात येतंय. म्हणून आपल्याला प्रत्यक्षात 100% विद्यार्थी शाळेमध्ये हजर ठेवणं बंधनकारक आहे. या पद्धतीनं प्रत्यक्षामध्ये आपण ही चाचणी होणार आहे. त्या दृष्टीने आपण आपल्या विद्यार्थ्यांची तयारी करून घेऊया. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.